रागिणीचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे आकाश खूपच चिडलेला असतो. आकाशला खूपच वाईट वाटलेलं असतं. लहानपणापासून आपल्यावरती माया करणारी आपली आत्या, आपण तर तिला आईचा मान दिला होता, पण तिने तर आपल्या वडिलांना, आपल्या आईला आपल्यापासून कायमचं लांब केलं. कारण काय तर फक्त आणि फक्त प्रॉपर्टी. त्या प्रॉपर्टीसाठी रागिणी पटवर्धन कोणत्याही थराला जाऊ शकते हे आता आकाशच्या लक्षात आलेलं असतं. आकाश खूपच रडवेला होतो आणि एकाएकी खाली बसतो. भूमीला, आजीला त्याची ही अवस्था बघवत नसते. त्याच वेळेला अथर्व रागिणीला बोलतो, आई अगं मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा होतो. मला विश्वास होता की माझी आई एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन वागणार नाही. मी भूमिताईला सांगत होतो, तू आईवरती जे जे आरोप करतेस ते चुकीचे आहेत. अगं तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे मानसी आणि माझ्यामध्ये कितीतरी वेळा खटके सुद्धा उडाले, पण मी मात्र तुझ्या बाजूनेच बोलायचो. का तर आई माझा तुझ्यावरती विश्वास होता. मला खात्री होती की माझी आई कधीच खोटं बोलणार नाही, पण तू मात्र मला चांगलंच तोंडघशी पाडलंस. एवढं तोंडघशी पाडशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. आकाश मात्र खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला आजी आकाशला म्हणते, आकाश स्वावर स्वतःला. अरे आपलंच नाणं खोटं निघालं, त्याला आपण तरी काय करणार? आपल्याला सुद्धा काही बोलता येत नाही, पण काय करायचं तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आपण नक्कीच निस्तरून नेऊ, तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आजी मी कुठे कमी पडलो? मी या बाईला सर्व गोष्टी तर दिल्या. तिने फक्त एकदा माझ्याजवळ मागायचं होतं, आकाश मला ही प्रॉपर्टी पाहिजे, मी दिली असती नावावरती करून, पण मला तिचं प्रेम नव्हतं, असं असं नव्हतं मला तिचं प्रेम घालवून टाकायचं, पण तिने मात्र सगळी हद्दच पार केली. माझ्या आई वडिलांना मारलं, बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला, माझ्या भूमीला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला, तिच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर वडिलांसारखे माया करणाऱ्या माझ्या रघु काकांचा सुद्धा या बाईने ऍक्सिडेंट घडवून आणला. काय करू मी मलाच कळत नाही. माझी चारी बाजूनी कोंडी झाली आजी. तेव्हा मात्र आजीला खूपच भरून येतं आणि आजी रागिणीजवळ जाते आणि रागिणीला बोलते, रागिणी अगं असं का केलंस? अगं त्या पोराची अवस्था बघ ग, बघ त्या पोराची अवस्था, काय झाली त्या पोराची अवस्था. अगं तुझ्यावरती माया करायचा, तुला आई आई हाक मारायचा, अगं त्याचा बायकोवरती विश्वास नव्हता पण तुझ्यावरती विश्वास होता. पण ती पोर मात्र स्वतःच्या पोटाच्या बाळाची शपथ घेऊन सांगायची की या रागिनी पटवर्धननीच आकाशच्या आई वडिलांना मारलंय, तरी सुद्धा आम्ही त्या पोरीवरती विश्वास ठेवला नाही. आम्ही कोणावरती विश्वास ठेवला? रागिणी तुझ्यावरती. पण तू मात्र तू मात्र माझ्या आकाशला आज एकटं पाडलंस. अगं बघ त्याची कशी अवस्था झाली, स्वतःचे आई वडील गेले तेव्हा त्याला काही कळत नव्हतं, तेव्हा तो वेड्यासारखा करत होता. कारण काय तर तेव्हा तू त्याला त्या गोळ्या द्यायचीस. पण आज मात्र तू सगळीच हद्दपार केलीस रागिणी. अगं असं वागून तुला काय मिळालं रागिणी, बोल ना. अगं तुझ्यामुळे माझा पोर आज हल्लाय ग, मला त्याची ही अवस्था नाही बघवत आहे. अगं एवढी मोठी कंपनी सांभाळणारा माझा पोर आज मात्र खूपच खूपच एकटा पडलाय. काय करू मी, सांग ना, तूच सांग ना काय करू मी. आणि आजी रागिणीला खूपच हलवत असते, तिला खूपच आचकाबुचक करत असते, तिला खूप मोठमोठ्यानी ढकलून देते. तेवढ्यात मात्र अभिजित रागिणीला सावरतो आणि आजीला म्हणतो, आजी अगं काय करतेस? अगं या भूमीने तुम्हाला चार शब्द काय ऐकवले तर तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवला? अगं जरा तरी आईच्या बाजूने विचार करा. तेव्हा आजी बोलते, अभिजित तू गप्पा बस, तू काही धुतल्या तांदळासारखा नाहीयेस. तुझ्या आईच्या प्रत्येक गोष्टीत या पौर्णिमा आणि तुझा हात असणार याची मला खात्री आहे. अभिजित तुझ्यासारख्या नालायक मुलाला ठेचायला पाहिजे, कारण तुझ्यासारखी मुलं अख्खं घर पोखरून काढू शकतात हे मला चांगलं कळून चुकलंय. खरं सांगायचं तर अभिजित आता तुम्ही तिघांनी पण तुरुंगात जायची तयारी ठेवा. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, आजी प्लीज मी काही केलेलं नाही, माझ्यावरती उगाच येऊ नका. तेव्हा भूमी बोलते, गप्प बस पौर्णिमा, गप्प बस. अगं तू जे केलंयस ना ते कधीच भरून न निघणार आहे. अगं तुला माहिती होतं या बाईनी काय काय कारस्थानं केलेत. या बाईनी एवढी कारस्थानं करून सुद्धा तू तिला पाठीशी घातलंस, तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस. पण काय झालं शेवटी? शेवटी सत्य कधी लपत नसतं दे पौर्णिमा, सत्य कधी नाही कधीतरी बाहेर येत असतं आणि तेच सत्य आज बाहेर आलं. पण तू मात्र स्वतःचा सगळंच सगळंच काही विसरून गेली. आई बाबांनी केलेले संस्कार, मुळात आईने तुझ्यावरती संस्कारच केले नाही, तू आईसारखीच वागतेस. आईच्या खरं तर झिंजा उपटत तिथं आणलं पाहिजे आणि तिला विचारायला पाहिजे, ती स्वतः सांगेल तुम्हाला सर्व. माझ्याकडे तो खूप मोठा पुरावा आहे, कारण माझी सावत्र आई माझी कधीच होऊ शकली नाही, तिने माझ्यावरती कधीच प्रेम केलं नाही. तेवढ्यात माधवराव निलांबरीच्या झिंजा उपटत तिला फरफटत जोरात आकाशच्या पायावरती टाकतात आणि आकाशला म्हणतात, आकाशराव खरी गुन्हेगार तुमची ही आहे, कारण हिला सर्व सत्य माहिती असून सुद्धा हिने सर्व सत्य लपवलं. या रागिणी पटवर्धन सोबत या बाईला सुद्धा तुम्ही जेलमध्ये पाठवा, कारण या बाईची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र निलांबरी बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, मी माझ्या मुलीच्या सुखाचा विचार केला, बाकी काही नाही. तेव्हा मानसी बोलते, काय मी तुझी मुलगी नव्हते, पण तू कधी माझ्या सुखाचा विचार केला नाहीस, तू फक्त पौर्णिमा पौर्णिमा एवढंच करतेस. अगं पण ही पौर्णिमा काय काय करत होती तुला माहिती आहे का? तेव्हा भूमी बोलते, तू कोणाला विचारतेस, हिला? अगं हीच तिला फूस लावायची ना, म्हणून तर ही सर्व करायची. अगं आपल्या आईने लग्न झाल्यानंतर मुलीच्या संसारात लुडबुड करू नये एवढी साधी गोष्ट या बाईला कळली नाही. या बाईने कधीच त्या गोष्टीमध्ये लक्ष दिलं नाही. ही मात्र मुलीच्या संसारामध्ये लुडबुड करत बसली आणि मुली मुलगी मात्र तशी वागत गेली आणि हिच्या सासूची सुद्धा हिला साथ. आकाश मी तुला जीव तोडून सांगत होते, बाळाची शपथ घेऊन सांगत होते, अरे ही बाई जशी दिसते तशी नाही. या बाईची जर का कारस्थानी ओळखली असतीस ना आकाश वेळेवरती, तर आज ही वेळ आली नसती. पण आकाश तू माझं ऐकलं नाहीस, तू काय केलंस, तू स्वतःच तेच खरं केलंस. शेवटी म्हणतात ना आकाश, जेव्हा वेळ येते तेव्हा सगळ्या गोष्टी तशाच्या तशा होतात आणि जे नशिबात असतं तेच घडतं. तेच तुझ्या बाबतीत घडलंय आकाश. तुझ्या नशिबात आताच या गर-, सर्व गोष्टी समोर येणं होतं, म्हणून तर या सर्व गोष्टी समोर आल्या. आकाश मी तुला घटस्फोट वगैरे काही देणार नव्हते, तर तू या कैदासिनीच्या घशात आपली सगळी प्रॉपर्टी घालू नये म्हणून मला घटस्फोट हा ऑप्शन पारितोषनी दिला. पारितोषनी मला सांगितलं की तुमच्याकडे फक्त हा एकच ऑप्शन आहे, तुम्हाला आता त्या ऑप्शनचा वापर करायचा आहे आणि त्यासाठी मी हे सर्व केलं. आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, तुला घटस्फोट देऊन मी काय करणार आहे आकाश? अरे जरा तरी विचार कर, माझ्यासाठी तुझं आयुष्य महत्वाचं आहे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत आकाश, मी कायम तुझ्या सोबत राहणार. तेव्हा मात्र आकाशला खूपच आनंद होतो, आकाश खूपच खुश झालेला असतो. तेवढ्यात आकाश उठतो, आई आई सॉरी, हैवान आहेस तू, हैवान. माझ्या बाळाची शपथ घेऊन सांगतो, नाही ना तुला फाशीची शिक्षा दिली तर नावाचा आकाश महाजन नाही मी. मी तुला फाशीची शिक्षा देण्यासाठी आतोनात प्रयत्न करणार, माझ्या आई बाबांना मी शांती मिळवून देणार. आता तू बघ, माझ्या आई बाबांची तू जी अवस्था केलीस ना तशी अवस्था मी तुला करणार, तुला तडपडून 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 मारणार, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुझ्यासारख्या कैदासिनीला मी चांगली शिक्षा घडवणार, तोपर्यंत हा आकाश महाजन शांत बसत नाही.
तेव्हा रागिणी आकाश जवळ जाते आणि आकाशला बोलते, आकाश अरे काय बोलतोयस तू? आई आहे मी तुझी. अरे तू माझ्याबद्दल एवढं कसं काय बोलू शकतोस? आकाश अरे प्लीज जरा तरी विचार कर ना माझा. अरे तू आई म्हणतोस ना मला, मग तू माझ्याबद्दल असा विचारच का करतोस? आकाश मी तुझी आई आहे, आई. अरे माझा विचार कर, मी नाही राहू शकत बाळा तुझ्याशिवाय. आणि मी मी माझ्या दादा वहिनींना मारेन? मी मी नाही मारलं रे माझ्या दादा वहिनींना, मी खरंच सांगते. अरे या भूमीचा काहीतरी गैरसमज झालाय, या भूमीने उगाचच खोटं नाटं तुम्हाला सांगितलंय. तेव्हा मात्र भूमी बोलते, बस करा त्या, बस करा, किती तो मेलोड्रामा, आणि तुमच्या या नाटकाला कोणीही बोलणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही काही करा, शेवटी सत्य हे समोर आलंय आत्या, आणि त्या सत्याला तुम्हाला सामोरं जायचं आहे. आणि ते सत्य तुम्हाला असं काही फरफड करणार आहे ना की तुम्हाला आता पाठी वळून बघायची गरजच नाही, कारण आयुष्यात तुम्हाला फक्त आणि फक्त आता दुःख लिहिलेलं आहे. हे ऐकून रागिणी भूमीवरती धावून जाणार. तेवढ्यात आकाश बोलतो, रागिणी पटवर्धन, जर का माझ्या भूमीला हात जरी लावण्याचा प्रयत्न केलास ना तरी तिथल्या तिथे तुझे हात छाटून टाकेन, परत कधीच तुझ्याशी बोलणारच नाही. आणि मुळात आता बोलायचा प्रश्नच येत नाही, कारण तू आता थेट जेलमध्ये जाणार. मी तुला कायद्याने शिक्षा देणार, माझ्या आई वडिलांना मी न्याय मिळवून देणार. इतके दिवस मला भूमी सांगते आई वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे आकाश, ते वाट बघतायत, पण मी मात्र त्याच्यावरती लक्ष देत नव्हतो. पण आता मात्र मी आतोनात प्रयत्न करणार आणि तुझ्यासारख्या बाईला आणि तुझ्या ह्या लेकाला, या अभिजितला सुद्धा घेऊन जायचं तुझ्यासोबत. तिथे जाऊन तुमची काय कट कारस्थानं आहेत ना ती करायची, पण इथे या घरात नाही. या घरातला रागिणी पटवर्धन हा प्रवास आजपासून संपला. तेव्हा मात्र रागिणी तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, आकाश अरे काय बोलतोयस तू? अरे तू तुझ्या आत्याशिवाय राहू शकतोस? तेव्हा आकाश बोलतो, मुळात तू माझी आत्या आहेस या गोष्टीची मला लाज वाटते. मी नको त्या बाईला आईचा मान दिला होता, या गोष्टीमुळे मला कसं तरी होतंय, कारण ज्या बाईची लायकी नाही तिला आई अशी मी हाक मारत होतो. खरं तर आई या शब्दाचा मी अपमान केला, मला खरंच आज लाज वाटते. खरं तर तुझ्यासारख्या कैदासिनीला कायमचं घरातून धक्के मारून मला हकलायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण आता मात्र मी माझे सर्व प्लॅन यशस्वी करणार आणि तुझ्यासारख्या कैदासिनीला कायमचं या घरातून हद्दपार करणार.
मला तुझ्यासारखी कैदासीन या घरात नको आणि त्यासाठी मी आतोनात प्रयत्न करणार. आता तू बघ तुझे दिवस भरले. तेव्हा रागिणी आजीजवळ जाते आणि आजीला म्हणते, आई अगं मी तुझी लेक आहे, तू तरी निदान बोल. अगं आकाश काय करतोय काय नाही हे त्याला समजत नाही, पण तुला कळतंय ना आई? आई प्लीज प्लीज समजून घे ना. आई मी माझ्या घराला सोडून नाही राहू शकत. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्ही तुमच्या घराला सोडून राहू शकत नाही की प्रॉपर्टी शिवाय राहणं आता खूपच कठीण जाणार आहे. हे हे सगळं आठवून आठवून नको झालंय. रागिनी पटवर्धन, तुझ्यासारख्या नालायक बाईला मी चांगलंच ओळखून आहे. तुझ्यासारखी बाई किती हद्दपार करू शकते हे मला आता कळून चुकलंय. म्हणूनच मी ठरवलंय की तुझ्यासारख्या नालायक बाईला धडा शिकवायचा आणि तो कसा शिकवायचा यासाठी मी आता अतोनात प्रयत्न करणार. आता आम्ही नवरा बायको मिळून आमच्या आई वडिलांना न्याय मिळवून देणार, आमच्या रघु काकांना न्याय मिळवून देणार. चला निघा. तेव्हा मात्र पौर्णिमा भूमीचे पाय पडते आणि बोलते, भूमिताई प्लीज प्लीज मला जेलमध्ये नको टाकूस, माझ्यावरती मेहरबानी कर. तेव्हा भूमी बोलते, पौर्णिमा तुला जेलमध्ये तर जावंच लागेल, कारण तू जी कटकारस्थानं केलीस ती खूपच खतरनाक होती. अगं गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा लपवणारा खूपच खूपच नालायक असतो हे तुला कळायला पाहिजे आणि तो खरा अपराधी असतो. त्यामुळे त्या त्या माणसाला पहिली शिक्षा व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा या तिघांनाही जेलमध्ये टाकून आकाश रागिणीला फाशीवरती चढवेल का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.